नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. संसार करताना, कुटुंब चालविताना अनेक प्र प्रकारच्या समस्या निर्माण होत असतात, अनेक अडचणी येतात आणि त्या अडचणीतून मार्ग निघून कुटुंबातील सदस्यांना, मुलाला, नवऱ्याला, मुलीला, जावयाला, सासू सासऱ्यांना, आईवडिलांना समस्यामुक्त करण्यासाठी महिलांचा फार पुढाकार असतो आणि त्याप्रमाणे ते प्रयत्न देखील करत असतात. पण दोन प्रकारचे विचार यावेळी डोळ्यासमोर येतात. एकतर अनेक समस्या ह्या आपल्या आपणच निर्माण करत असतो. मातीमध्ये पाणी पडलं, चिखल होतो. चिखल काढण्यासाठी पुन्हा पाण्याचाच वापर करावा लागतो. कुटुंबातील सदस्य अविचाराने किंवा नकळत अशा समस्या निर्माण करतात आणि त्या सोडवण्यासाठी महिला पुढाकार घेतात. एकतर समस्या उद्भवूच नये यासाठी सगळ्यांनी काळजी घ्यायला पाहिजे. आणि दुसरा जर एक विचार मांडला तर तो असा आहे, गुरुचरित्रात देखील सांगितलं आहे की महिलांनी संसार कसा करावा. आज आपण सर्वत्र पाहतो, हॉस्पिटलमध्ये प्रचंड गर्दी वाढत आहे. काही झालं तरी लोक दवाखान्यात जातात आणि एकदा जर आपण डॉक्टरच्या ताब्यात गेलो तर समस्या सुटणं थोडं लांब राहतं. त्यातून परत अनेक प्रकारचे प्रॉब्लेम निर्माण होतात. वेगवेगळ्या तपासण्याच्या नावाखाली पैसा जातो, टेन्शन येतं, वेळ जातो, नको ते घडतं. त्यामुळं मी सर्व महिलांना आज मनापासून हात जोडून प्रार्थना करत आहे की पहिला प्रकार सांगितला की तुम्ही शक्यतो समस्या निर्माण करू नका, धर्मासारखं वागा. चांगलं वागलं, चांगलं बोललं, चांगलं आचरण केलं तर निम्म्या अधिक समस्या कमी होतील. पण दुसरा एक प्रकार सांगतो की त्यामुळे तुमच्या घरात समस्याच येणार नाही. त्यासाठी महिलांनी बाकी सगळ्या उचापत्या बंद कराव्यात आणि आपल्या घरच्यांना, लहानांना, मोठ्यांना, जे तुम्ही एकत्र राहता त्यांना आजारपण येऊ नये याची मात्र काळजी घेतली तर कोणत्याही प्रकारच्या अडचणी भविष्यात निर्माण होणार नाही. आजकाल खाण्याची फॅशन बदललेली आहे. नको ते खाल्लं जातं आणि जे खायला पाहिजे ते खाल्लं जात नाही. सांगणं कोण नाही, कोणी कुणाचं ऐकत नाही. महिलांनी आपल्या कुटुंबातील सदस्यांना फक्त चांगलं खायला दिलं तरी अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होणार नाहीत. मी खात्रीशीर सांगतो, सगळ्या आजाराचं मूळ असंच आहे की आपण निकृष्ट खातो. काही ठिकाणी उपवास केले जातात, त्यावेळी पोटामध्ये अन्न जात नाही, त्याच्यामुळे सुद्धा अनेक समस्या निर्माण होतात.
उचापत्या ह्याचा अर्थ महिला नको ते करतात, त्यापेक्षा त्यांनी आपला संसार आणि आपल्या कुटुंबातील जे सदस्य आहेत, नवरा, नातू, मुलगी, मुलगा, सूनबाई, या सर्वांच्या आरोग्याकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. नाहीतर तुम्ही जेवढं साठवलेलं आहे तेवढं एका क्षणामध्ये काही दिवसांमध्ये हॉस्पिटलवाले काढून घेतात. नंतर तुम्हाला फक्त हात चोळत बसावं लागतं. तुम्ही हा व्हिडिओ ऐकल्यानंतर एक दिनचर्या तयार ठेवा आणि चांगल्यातले चांगले पदार्थ आपल्या घरातल्यातील सदस्यांच्या पोटात कसे जातील याच्याकडे जर लक्ष दिलं तर बाकी काही करायची गरज नाही. तुम्ही कितीही देवदेव करा, कितीही देवासाठी पैसे खर्च करा, नको ते करा, पण यामुळं तुमच्या कुटुंबातील सदस्यांना सुख, शांती, समाधान, आनंद आणि आरोग्य प्राप्त होईल याची खात्री देता येत नाही. मूळ रोगाचं मूळच आपल्या खाण्यावर अवलंबून आहे आणि पाणी पिण्यावर अवलंबून आहे. जर तुम्ही सकाळी नाश्ता, सकाळी उठल्यानंतर लिंबू मध पाणी, त्याच्यानंतर बारा वाजता उत्तम प्रकारचं जेवण, त्यात अनेक पदार्थ, त्याच्यानंतर ताक, संध्याकाळी फळं, एखाद्या वेळेस ज्यूस, रात्री लवकर जेवण आणि गप्पा टप्पा करत झोप, अशी जर साधीसुधी दिनचर्या ठेवली तर शरीराला ते वळण लागेल. शरीरात जे पदार्थ जायला पाहिजेत की ज्याच्यामुळं अ ब क ड हे सत्व आपल्या पोटात जातील किंवा आपल्या घरातील सर्वांच्या पोटात हे पदार्थ गेले तर त्याच्यामुळे ही सत्व, जीवनसत्व आहेत ती जा पोटात जातील. त्यामुळे आरोग्याला एक चांगल्या प्रकारचा आराम मिळेल. आरोग्य चांगलं राहिलं तर कुटुंबात कधीही आजारपण येणार नाही. आजारपण नाही आलं तर कुटुंब आनंद राहील. जर आजारपण आलं तर पैसा तुमचा जाणार, वेळ जाणार, काळजी वाढणार. नको ते औषधे घेऊन पुन्हा काही दिवसानंतर पुन्हा ते साईड इफेक्ट होतात. एकदा शरीर खंगलं तर ते पुन्हा भरून निघत नाही. म्हणून महिला भगिनींना विनंती की तुम्ही आपल्या कुटुंबातील सदस्यांना चांगल्यातलं चांगलं मनापासून खायला करून घायला चालू करा. ते खाल्ल्यामुळं निश्चितच सगळ्यांची तब्येत चांगली राहील. आणि शेवटी महिलांचं कर्तव्यच आहे की आपण संसार करत असताना आपल्या कुटुंबातील सदस्य किती आनंदित राहतील आणि हा आनंद जर आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा आजारपण आला नाही, आजारपण आलं नाही तर कुटुंबामध्ये काळजी वाढणार नाही, टेन्शन वाढणार नाही, दवाखान्यात पैसे जाणार नाहीत, कुटुंब आनंदी राहील, उत्साह राहील. आणि या सगळ्या गोष्टी असल्यानंतर दुःख येतच नाही. दुःखाचं मूळ कारणच लोकांच्या लक्षात येत नाही. स्वनिर्मित दुःखीच दुःखच अनेक प्रकारचे आहेत, ते उचापत्याच्या नावाखाली योग्य आहेत, परंतु हे नीट खाल्लं जात नाही याचाही कोण गांभीर्याने विचार करत नाही. नको ते खाणं वाढलं आहे, जे खायला पाहिजे ते खाल्लं जात नाही, काहीही केव्हाही खाल्लं जातं किंवा उपवासाच्या नावाखाली काहीही खाल्लं जात नाही.
आपलं आरोग्य, आपलं हे जे शरीराचं मशीन आहे ते सांभाळणं हे प्रत्येक महिलेचं तर कर्तव्य आहेच आहे, परंतु प्रत्येकाचं देखील हे कर्तव्य आहे. परमेश्वराने आपल्याला शंभर वर्षासाठी पाठवलं आहे. आजारपण येऊ नये याची काळजी आपण घ्यायला पाहिजे. तुम्ही आजारी पडल्यानंतर देवाने ते आजारपण बरं करावं असं कुठेही सांगितलं नाही आणि देव ते करू पण शकत नाही. तुम्हीच तुमच्या जीवनाचे शिल्पकार आहात. तुम्हीच तुमच्या जीवनाचं एक ध्येय ठरवा की आपण निरोगी राहायचं आणि निरोगी राहण्यासाठी पैसे लागत नाहीत. फक्त तुमची दिनचर्या आणि तुम्ही मनापासून ठरवलं की आपण काय खायला पाहिजे, काय नको, केव्हा खायला पाहिजे. आणि घरातील महिलांनी, आईने, बहिणीने, पत्नीने जर चांगले चांगले पदार्थ दिले तर मला खात्री आहे की प्रत्येक कुटुंबामध्ये हा आनंद वाढत जाईल, आरोग्य चांगलं राहत जाईल. आनंद मिळाल्यामुळं घरात दुःख येणार नाही, दुःख न आल्यामुळं पुन्हा आनंद मिळेल, चिंता नाहीशा होतील. गेली अनेक वर्ष आम्ही कुलकर्णी कुटुंबात हा आनंद घेत आहोत. बऱ्याच साध्या सुध्या गोष्टी मी सत्संगातून सांगत असतो, परंतु महिलांनी पुण्य मिळण्यासाठी केवळ आपल्या कुटुंबातील सदस्यांना चांगल्यातलं चांगलं खाल्ल्या खायला घालण्याचा प्रयत्न करावा. बाकी उचापत्या बंद कराव्यात आणि जेमतेम घरामध्ये तीन चार पाच याच्याशिवाय जास्त संख्या नाही, त्यामुळे एवढ्यांचं निरनिराळ्या प्रकारचे ज्यूस, निरनिराळ्या प्रकारचे पदार्थ, निरनिराळ्या प्रकारचे आणखी उपपदार्थ करून आपल्या कुटुंबातील सदस्यांचं आरोग्य सांभाळण्याचा प्रयत्न करावा. देवदेव करून आरोग्यप्राप्ती होत नाही. देवदेव करण्याच्या नादामध्ये कुटुंबाकडे दुर्लक्ष होतं आणि घरात कुणी आजारी पडलं तर तुम्हालाच परत लक्ष द्यावं लागतं. गुरुचरित्र अध्याय एकतीसमध्ये किंवा छत्तीसमध्ये महिलांचे कुटुंब संसार करताना काही तत्त्व दिलेली आहेत, ती वाचावी. अधूनमधून मी सांगतच जाईल सात्विक आहार कसा मिळेल आणि तो कसा आपल्या घरातील प्रत्येक सदस्यांच्या पोटात जाईल याची काळजी घ्यावी. तुम्हाला हवं तेवढं पुण्य मिळेल, तुम्हाला हवा तेवढा आनंद मिळेल, हवं तेवढं सुख मिळेल. तुम्हाला बाकी काही करावं लागणार नाही. फक्त चांगले पदार्थ आपल्या घरातल्यांना खायला घाला. बाकी मग तुमचं हिंडणं फिरणं, यात्रा, प्रवास, वॉकिंग हे चालूच असतं, पण खाण्याकडे जर दुर्लक्ष केलं आणि चांगले चांगले पदार्थ जर पोटात गेले नाही तर शेवटी शरीर एक ना एक दिवस बिघडतं आणि बिघडल्यानंतर त्याची काळजी तुम्हाला पुन्हा घ्यावी लागते. आठवड्यातून बऱ्याच वेळेला ताक, आपण आजारी पडल्यानंतर जो काढा घेतो तो काढा, काही पानांचं पाण्यात टाकून तो ते पाणी पिणे, असे छोटे छोटे पदार्थ आपल्या पोटात गेले, त्यांचे सत्व आपल्या पोटात गेले तर तुम्हाला निश्चितच सर्व प्रकारचे सत्व मिळतील. अ ब क ड ती मिळण्यासाठी फक्त महिलांनी पुढाकार घ्यावा. थोडं देवदेव कमी केलं तरी चालेल, पण कुटुंबातील सदस्यांना सुख, शांती, समाधान, आनंद आणि आरोग्य मिळण्यासाठी प्रयत्न करावेत. ते प्रयत्न करणं, त्याला यश येणं त्याला प्रोत्साहित करणं ही सगळ्या महिला भगिनींची कामं आहेत. त्यांनी थोडा विचार करावा, नाहीतर देवाच्या दारात येऊन काही उपयोग नाही. तुम्ही आनंदी असाल तर देवाच्या दारात येणं चांगलं. तुम्ही दुःखी असाल, समस्या घेऊन जर दारात आला तर परमेश्वर लगेच ते सोडवणार नाही. तुमचा हेलपाटा होईल, वेळ वाया जाईल, खर्च होईल. त्यापेक्षा सहकुटुंब सह परिवार अगोदर आपल्या घरामध्ये घरामध्ये आनंदी राहील याचा प्रयत्न करा आणि आनंद असतानाच आनंद लुटण्यासाठी तुम्ही देवाच्या दारात या, तिथेही आनंद लुटा, पुन्हा आपल्या घरी या. आपला संसार जर सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा असेल तर त्या कुटुंबामध्ये सर्व सहज प्राप्त होतं आणि तुमच्या आनंदी कुटुंबामध्ये परमेश्वर येऊन राहतो. परमेश्वर तुमचा आनंद बघण्यासाठी येतो. त्याला अनुसरून तुम्ही आपल्या जीवनाची दिशा ठरवा, नाहीतर आपल्या जीवनाची दशा झाली तर परमेश्वर त्यातून आपल्याला वाचवू शकत नाही. कारण तुम्ही निर्मिलेले प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. पण देवाला स्मरून तुम्ही जर चांगलं वागला, चांगलं बोलला तर जीवन फार सोपं आहे. आत्तापर्यंत तुम्ही कसं जगला तुम्हाला माहिती आहे. तुमच्या समस्या आहेत तशा आहेत. त्यापेक्षा कुटुंबात दुःख येऊ नये, वातावरण चांगलं राहावं, तुमचा प्रयत्न तुम्हीच करा. परमेश्वराचा आशीर्वाद मात्र आपल्या पाठीशी असतो आणि परमेश्वराला स्मरून जर तुम्ही आपल्या जीवनाला दिशा दिली तर जीवन फार सोपं आहे. महिला भगिनींनी याचा गांभीर्याने विचार करावा. तुम्हाला हवं तेवढं, तुम्हाला जे जे पाहिजे ते ते कुटुंबातूनच मिळणार आहे. पण कुटुंब आनंदी राहील याचा प्रयत्न करून तुम्हीच कुटुंबाला शिस्त लावणं गरजेचं आहे. नमस्कार.